तर मित्रांनो, आज आपण ऊसतोड मजुरांची ज्या पद्धतीची परिस्थिती आहे हे थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. या ठिकाणी मित्रांनो, मी एक कॉमेडी व्हिडिओ काढण्यासाठी म्हणून पोहोचलेलो होतो. त्यावेळेस आपल्याला समजलं की यांना कशा पद्धतीचं स्ट्रगल करावं लागतं. काही गोष्टी आपण त्यांच्यापासून जाणून घेतल्या. या ठिकाणी जे ड्रायव्हर आहेत त्यांची मुलाखत घेतली. त्यासोबतच या अंधारामध्ये यांना कसल्याही पद्धतीनं खाली पायाखाली काहीही दिसत नाही, सरी वगैरे, आणि एकदम तळ्याच्या कडीचा हा ऊसाचा फड आहे आणि अंधारामध्येच ते अंदाजे अंदाजावरच कोयतं पण वर खांडत आहेत, ऊसाला वगैरे तोडत आहेत आणि शिडीवरून पण अंदाजे चढत आहेत. त्यांच्या बायका पोरं आणि ते सगळे या ठिकाणी मिळून मिसळून काम करत आहेत. पाहून खूप आश्चर्य वाटलं की एवढं ॲक्युरेट काम हे कसं करू शकतात. तर ते म्हणले काही वेळेस शिडीवरून पाय वगैरे घसरून पडतात, पण सरीमध्ये पाय मुरगळण्याचे पण त्या ठिकाणी चान्सेस राहतात. साप इचूकाडा त्यांच्या पायाखाली येऊ शकतो. तर मित्रांनो, फक्त जगण्यासाठी म्हणून एक धडपड आहे जे की हे या शेतकरी या ठिकाणी करत होते. परंतु त्यांनी ती पद्धतीची जी धडपड आहे हे आपल्या कॅमेरासमोर येऊ दिलं नाही. त्यांचं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ते त्या ठिकाणी काम करत होते. मला म्हणजे खूप जास्त वेगळं वाटलं की बाबा जे आपले माणसं आहेत हे अशा पद्धतीनं कसं काय काम करू शकतात. आणि मित्रांनो, खरंच विचार करायसारखी गोष्ट होती की पोटासाठी माणूस काय काय करतो. एकदम सकाळी पाच वाजल्यापासून संध्याकाळी नऊ दहा अकरा वाजेपर्यंत काम करायचं आणि विथआउट रेस्ट. इथं संडे नाही, मंडे नाही, हॉलिडे नाही. तुम्ही आल्यापासून जे काम करायला चालू करता पाच वाजल्यापासून ते क्लिअर कट चार ते साडेचार महिने तुम्ही संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत दररोज काम करणार. त्यांचे मुलं बाळ शाळेत जातात, त्यांचं काय चालू आहे त्यांच्या आयुष्यात हे ह्यांना काहीही माहीत नसतं. हे फक्त उठणं आणि काम करणं. ग्रॅज्युएशन केलेले पोरं या ठिकाणी मित्रांनो ड्रायव्हिंग करताना आणि ऊस तोडताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. तर नोकरीला दहा पंधरा हजार रुपये पगार आणि बाहेर सिटीमध्ये जाऊन राहणं या गोष्टीमध्ये न परवडणारा जो कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी आपल्याला त्यांच्या जे काही दुःखद गोष्टी होत्या ते निदर्शनास आल्या. जी आग तुम्हाला पलीकडे दिसती ही मित्रांनो त्यांच्या काळजामध्ये आहे, परंतु ते दाखवणार कोणाला. ऊसाची दरवाढ वगैरे याच्यासाठी खूप सारे उपोषणं आंदोलनं केल्या जातात, तरीही त्यांना ते भेटत नाही. साखरेचा संपूर्ण पैसा साखर कारखानदार यांच्या भल्यासाठी वापरला जातो. शेतकरी आणि शेतमजूर हे फक्त जी मोठी एक सामाजिक संरचना आहे, जे काही.
घ्या घ्या.
काय बोलू मी आता, सांग ना मला.
एकर भरायचा तू आणि माझी मुलाखत असली करत माझं बारा
ड्रायव्हर तुम्हीच का?
हो, बोलू का?
आव.
हा, रात्री प्रवास केलेला आहे का कधी
हो, दररोज असते रात्री प्रवास आमचा. कधी बारा वाजते, कधी दोन वाजते. पहाटे पहाटे चार चार चारचे बी हे होतं माझे, चार बी वाजते कधी कधी.
तिथं पोहोचायला? चार व्यवस्थित आहे.
हो, कधी रात्र बी जाते.
कधी राहत राहते.
फर्स्ट जेवणाचं काय आता, उशीर झाला तर कधी कारखान्यावर गेल्याच्या नंतर दोन तीन चार जसं काय तर हॉटेल वगैरे काय आपल्या शेतकऱ्यांनी डबा दिले तेच खायचा, थोडा शिळा पाका होतोय तरी बी हाणायचा तसाच.
जेवणाचं कसं असतंय तुमच्या? हॉटेल चालू असतात का त्या टायमाला? कुठंतरी आपलं बसून जेवण करायचं.
हा, नाही कुठं नाही, कारखान्यावर गेले बसून खायचं.
बरोबर आहे.
हो, दुर्मिळात काय आता सगळं बघावं लागतंय ना. हो, काय आता लेबर बघा ना आता अंधारा कुंधाराचं.
हे टायर मोठे तर हे बसत नाही लवकर माहिती.